काय झालं पुढे?
येतो उघडा.
काय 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 बाबू आ काढते ना काढते ना.
माझा क्लास बी असंच होतं.
Bye bye tata.
हे कोणी काढलं?
Bye bye. Second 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 आ सेकंड सेकंड नटुड्या सेकंड.
हे असं कोणी?
असं नाही, असं असतं बाय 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 असं असतं बाय बाय. तू कशी करते?
बाय.
हम्म.
माझे कोणाला दिलं?
हां
नीलने दिलं. आपल्या शाळेतला असतो ना तो, नीलची मम्मी.
द्यायचं नस. हां हां. अरे वा, किती सुंदर काढले.
मम्मा दे ना पेज उघडून.
हां हा थांब देते. आद्या पुढे लागेल हे ग्रिल लागल तुला दाताला. हा चल मागे. असं मोकडं नसतं.
मम्मा दे ना पेज उघडून.
या या या. ओ नमस्कार नमस्कार, हॅलो, स्वागत आहे तुमचं आद्याच्या व्हिडिओमध्ये. बरोबर बरोबर का आद्या? बाबू बाळा पडशील. No no. तर आद्या इथे ना खेळते. हे ते ऑकर आहे असा आणि त्या ऑकरला आद्या खेळत आहे. तर आद्या एकटीच खेळते, आद्यासोबत कोण खेळायला नाहीये, है ना आद्या? बाबू काय करावं, गदडी नसती गदडी, हसते नसतं. आ <laughs> बाबू ए आद्या आद्या मला पी दे ना बाळा. ए माकडू तुझं नाक कुठे? नाक अयो नाक एवढं नाक आहे माझ्या आद्याचे. आणि नाक सगळं बसवलंय मम्माने. कोणी मग बसवलं नाक? तुझे नाक शललं होतं ना? ए माकडू नाक शललं होतं ना? आ कोणी बसवलं? मम्माने बसवलं. बाबू आद्याला किती घाम आलाय ना. फॅन बंद आहे तर आद्याला ना असं घाम येतो, म्हणजे गरमी पण नाही आहे. यो फुटतंय फुटतंय आता तुटतंय. का तोडते बाळा, का तोडते तू? No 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 no. Bye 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 Aadya. Aadya bye करायला शिकले. हा बाय आद्या बाय. आद्या बाय कर ना, तुला छान बाय करते. अशी अशी करते. कशी करते? अशी अशी. आद्या अशी करते, अशी करते. हां second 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 second.
आ शब्बाश. Bye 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 Aadya. See you see you Aadya. Aadya bye bye सोना. अगं माझे बाय सोना. तर ना आद्याला असं खेळवायला लागतं, मग आद्याला खुश असते, नुसती हसते नुसते हसते. हा ना बाळा, नुसतं हसायला येतं आद्याला आमच्या. तुटेल ना बाळा. जय बाप्पा केलं का जय बाप्पा? अरे बापरे, तुटलं तुटलं आता, तुटलं आता. तुला बसायलाच नाही आता, आता बसायला नाही आता. तुटलं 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 आता, तुटलं हो तुटलं. सेकंड सेकंड, अरे सेकंड. आ thank you Bittu. चला बाय बाय करा माझ्या व्हिडिओला. म्हणा माझे व्हिडिओ बघता का? म्हणा बघता? हां, आमच्या व्हिडिओला कोणच लाईक करत नाही ना आद्या. आमची आद्या एवढी बोलते, एवढी ॲक्शन करते, एवढी ॲक्टिंग करते. आद्या तुटणार ते तुटणार. हा तू कशात बसणार मग तुटल्यावरती, हे ओढल्यावरती? बाबू हो आरू, काय माकडू नाही ना तू ऐकत कधी मम्माचं. कट्टी कट्टी तू मम्माचं कधीच ऐकत नाही. छर मागे मागे, छर छर मागे, छर मागे. पुढे काय आहे, पुढे काय आहे? बसायचं का गाडीमध्ये? ऑकरमध्ये बसायचंय? आ बसायचं? आद्या बसते का? चला आद्याला सरळ करते मी. काय झालं काय झालं ना, ते बसले. <laughs> असं काय असं काय असं काय असं काय असं काय काय आहे असं कर बरं आद्या, असं कर ना, असं असं तू असं करते ना, असं असं काय असतं, काय असतं बाळा? ए बाबू हो, कसलं खेळ आणलं तू शोधून नवीन? आ I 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 I. अरे बापरे, नको, नो नो, नाही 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 ना. आता काय करा? अरे कधी नाही ऐकणार ना तू मम्माला, नसतं त्रास देणार ना आद्या.
हो, काय कलायचो, काय कलायचो. आ आ करतोय नुसतं, आ आ नुसतं हसतंय, नुसतं हसतंय, आ आ आ असे करतात का? बाबू bye, Aadya bye, see you, bye bye. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, हां शेअर करा. अरे बास बास, अरे बाबू, अरे बास ना रे माकडू. तर चला चला चला, बाय बाय आद्या, बाय. भाषणा मस्ती मस्ती करायला पाहिजे. तुटलं तुटलं आता तुला गाडीच नाही बसायला, नसू दे ना गाडी. बघ बघ बघ, असं असतं का कुठे माकडू? चल bye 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 bye.